शुभ सकाळ मंडळी, नमस्कार. मी रमेश घोडे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे सात वाजलेत आणि खास करून आज म्हणजे गावाला एवढं धुकं पडतो ना जबरदस्त, त्यासाठीच खास मी उठलो आहे आणि बोललो जरा शेकोटी वगैरे पेटवूया. थोडी थंडी आहे, एवढी पण थंडी आहे, नॉर्मली आहे थंडी. तुम्हाला ज पुढचा ना नजारा दाखवतो, काय नजारा आहे बघा पूर्ण. आता हे घर पण बघा एवढं क्लिअर नाही दिसत आहे, एवढं ते धुक्यामध्ये गेलं आहे. हे बघा इकडे पण जबरदस्त असं धुकं आहे, सगळीकडे धुकं धुकं पसरलं आहे आणि फक्त कोंबड्या आरवतात त्याचा आवाज येतो आहे. हे बघा सगळे धुक्यात अडकलेले आहे, हे बघा सगळं जबरदस्त. आणि ह्या टाईमला डिसेंबर महिने महिन्यामध्ये आहे ना, जेव्हा थंडीचे दिवस चालू असतात ना, तेव्हा जबरदस्त असं वातावरण असतं गावाला, एक नंबर वाटतं. दुपारी थोडं गरम होतं, नॉर्मली गरम होतं, बाकी थंडी, सकाळची थंडी, संध्याकाळी थंडी, एक नंबर वाटतं. आमच्या घराच्या इथला हा नजारा सकाळ सकाळचा जबरदस्त. हे बघा धुकं बघा कसलं आहे. अजून सूर्यास्त होईल थोड्या वेळात, या साईडने येतो पण टाईम आहे अजून जरा. थोडे थोडे माझे दातकडे वा वाजायला लागले. सो जरा जरा शेकोटी पेटवूया, घराच्या इथे बाजूलाच पेटवूया. इथं बेडा लावलेला होता, काढला आताच, कारण गुरं बिरं येतात ना आतमध्ये. आता गुरं तशी कोणाची आहेत नाही एवढी, पण हे बेडा लावून ठेवावा लागतो. बघा इथे गोकरा आणलाय, जे गुरांचा असतो ना तो गोकरा आणून ठेवलाय. सो ह्याला जरा पेटूया आणि शेकोटी घेऊया. माचीस पण आणली. पेट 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 पेटला. हा अजून पेटू काय, खालती पेटू दे या साईडला. ए पुसकला, जाऊ दे बस, एवढा भेटला मस्त. असे हात शेकवायचे गोकऱ्यानं पेटायला मस्त एकदम जबरदस्त. आणि अगोदर आहे ना आम्ही लोक अगोदर असं पेंडे वगैरे आहेत ना, पेंडा चोरून आणायचे. ते जसे ठेवलेले आहेत ना तिथे, तसे कोणाचे ना कोणाचे तरी आडवी घातलेली असायची आणि पेंडे सकाळ सकाळी चोरून आणायचे. पण आम्ही त्या टायमिंगला लवकर उठायचो, पाच वाजता सकाळी, आणि अशी शेकोटी घ्यायची.
मस्त वाटते जरा. गावाला आला ना की असं सकाळी थोडं लवकर उठायचं, दिवस कसा मस्त वाटतो एकदम. हा बरं वाटतं जरा. विजला आता थोडं थोडं त्याला वर खाली करू. खालती सालं टाकली होती लाकडाची, तर पेटतात काय खा माहिती नाही, थोडी गारच झाली ती. आता सकाळची खार पडते ना म्हणून हे सगळी खार पडते झाडांवरती, लाकडांवरती, आणि त्यामुळे ना पेटत नाहीत लवकर. याला फूक मारून पण नाही पेट पेटला. असं गोकरा वर खाली करायला लागतो त्याला पेटतो. जर साला सालांनी एकदा जर का पेट घेतली ना तर मग टेन्शनच नाही, मस्त पेट जातील. थोडंसं गोखरा आणू त्यावर टाकायला. ही झाडाची सालं होती ही वाली, ते थोडी ओलसर आहेत. सगळी वालवी लागले, वालवे पण गेले, गारटले असं थंडीतून. इथे गोकर आहे. आ सकाळी सुरुवात. हे गोकर आहे, हे असं असं करून घ्यायचं, असं एवढं असं घेतलं त्याला पेटवायला नाही आता. ह्या लाकडाने एकदा पेट घेतली पाहिजे, मग काम भारी होऊन जाईल. तोच नाही राहिला. साला वरती टाकतो आता, पेटतील तरी. शेकोटी मस्त पेटली. ती जी साल टाकली होती ना ती पण मस्त पेट घेतली नंतर त्याने. हा मस्त एकदम शेकोटी झाली, शेक झाला सकाळ सकाळी थंडीतून. आणि अजून काही धुकं काही गेलेलं नाही. हे बघा दर दिवशी आता हे जानेवारीपर्यंत असंच असणार, जानेवारी पूर्ण महिना. आणि आमची इथे केल पसावले, जी मागे एकदा मी दाखवली होती व्हिडिओमध्ये, इथे पसावलेली आहे केळ, तर ती बघू काढू त्यावेळेस पण मी व्हिडिओ बनवेल. किती केळी वगैरे भेटतात त्यात. हे झाकून ठेवावं लागतं कारण माकडांना दिसलं ना तर ते काढून घेऊन जातात, त्यासाठी. हे घराच्या बाजूची अशी बाग आहे. शेकोटी विजायला आली तेव्हा हे फंटर लोक आले पेटवारी. आता मस्त निखारे झाले, आता काय पेटल मस्त. आणि मस्त इथे कोरा चहा शेकोटीजवळ कब्बर घेतला आहे, मस्त वाटतं जरा कोरा चहा प्यायला गावी आल्यावर. हे चाय हवी असलं तर घेऊन या जा.
नको.
पिऊन आलो चाय.
हम्म.
हे बघा मस्त कोरा चहा सकाळ सकाळी, भारी एनर्जी गावच्या लोकांची काळा चहा. मग नंतर मग कामाला सुरुवात.
खरी एनर्जी ही असते मोठ्या माणसांची.
कसली असते मोठ्या माणसांची. आणि तुमची एनर्जी काय आहे?
चहा असते.
चहा असते. हे बघा, फूक मार,
पेटला पेटला हा इकडून पेटला.
फूक मार की नाही?
हा काय पेटला?
कुठे भेटतोय?
हा बघ
कधी भेटणार तो?
पेटला पेटला.
मस्त आता पेटल चांगला. म्हणजे मी सकाळ सकाळी गोकरं टाकला तिथला,
कुठला
तिथे आहे ना गोकरं, तो टाकला. झाले रे शे शेकले हो काय?
मग नाव बघ पाठी.
हां काय आहे सगळा पुसटलाय तो सागर मांगले.
मग जुन्या प्रकारचं
चला चहा पण पिऊन झाली.
हा काय आप्पा आहे तिथं.
आप्पा आहे तिकडे. धुकं थोडं थोडं आता कमी होत चाललेलं आहे. हे बघा झालाय ना, तयार झालाय तो.
हम्म तो बघ तो
पाडतो. गोड आहे का माहिती नाही. हे गावठी पेरवी नाही.
आप्पा तिकडे वरती खाली होते.
कुठे आहे?
मग मोठे होतात,
काय कच्चा आहे?
हा
मोठे होतात अजून.
मग कधी काढायचा? उद्या दोन तीन दिवसांनी पिकल.
हम्म.
पिकल तो.
पोरा ठेवणार नाहीत.
अहो तो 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 ठेवणार नाही आणि तो बाई कुठं गेलो तो ठेवणार नाही आणि रुंजी ठेवणार नाही.
झालाय जरा मोठा साईज झालाय. हा बघा इथे आहे.
बांधायच्या पिशवीत मग मोठे वाचा.
हे ठेवत नाही बांधून.
तो होतं बघ आलं पेरू काढायला.
आता चढल वरती पेरविणीवरती. आम्ही पेटवलेली पण. कुठे पेटवतोयस? अरे कुठे पेटवतोयस? तो जो पेटू नको समोरचा.
पेटव मस्त मस्त शेकोटी भेटत.
आ पेंडा काढ त्यातला एक. वाड्यात बघा काल आलो होतो.
वाड्यात आलो तेव्हा आलो होतो, पण पण काय आपण व्हिडिओ नव्हती बनवली. हे बैल दोघं मारायला येतात, हे पण मारायला येतात, पण ह्याला मी कसं तरी लाडेगोडे लावून मारू नको बोलतो. हा आलो. जरा त्यांना खाजवायला लागलं ना असं की मारत नाही ते बघा, बरं वाटतं त्यांना. म्हणजे चार गुरं आहेत इथे, गाय आहे, हा पाडा, हा फक्त मारित नाही मला, नाही तर हे दोघं जण बघितले की लगेच फुसकटतात. असं त्यांना खाजवलं ना की लय बरं वाटतं. हे बघा.
शेपूट आहे, शेपूटला करंडेव
हां नको आता मारील मला. मस्त. आता ह्याला पुढल्या वर्षी धरतील नांगरात. मस्त वाटतं त्याला, बरं वाटतं त्याला.
करंडेव काय पाठ
आता सोडतील नंतर थोड्या वेळात चरायला.
करंडेव
आणि आता काय सुकं गवत विवत भेटतं खायला, तर आता जरा गावची गुरं आहेत ना जरा सुकतात, सुकत जातात.
करंडेव काय
नंतर ओला ओला चारा भेटला ना इकडे.
आमचं पहिले विकला नाही एक बाई. बाकी आ- चार पाच सहा सात आहेत.
हां हां
मग ओय कोल एवढं एवढं असं वर झाले कोल, मोठं एवढं.
काय केवढं झालं? तुम्ही काय करता?
आपलं असतं जवळ
मग काय करता काय त्याला?
काय करत ना.
हे कवडी लावून घेऊया. आ ते नाही ना शिकत. काय करताय काय? हे बघा, आणि इकडे आहेत ना अशा ह्या पेंड्याच्या वरडी बांधून ठेवतात. आता गुरांसाठी खायला घेऊन आलेले आहे तिकडे. भात वगैरे झोडून झाल्यावरती असे वरडी बांधतात मोठ्या. ह्याच्यापेक्षा छोटे आहेत ते ढोमले बोलतात. ढोमल्यामध्ये किती रे पेंडे असतात?
पाच.
पाच सहा सात असतात ना.
हम्म.
जेवढा एकाच पेंड्यामध्ये जेवढे पेंडे येतील तेवढे असे बांधतात आणि ते ढोमले उचलून नंतर अडवी वगैरे घालून ठेवतात.
हम्म.
असे बघा इकडे आता ह्या वरडी बांधलेल्या आहेत जरा मोठ्या. हे बघा आता गुरांना खायला भेटतात ह्या. पावसाळ्यात वगैरे स्टोअर करून ठेवावं लागतात. पूर्ण वाड्याचा आहे ना माला भरून ठेवावा लागतो. आणि इकडे बघा आमच्याकडे किती टोटे आहे, इकडे तिकडे इकडे तिकडे गेले आहेत. हे कुठचे आहे रे?
एक दोन ह्या सगळ्या आमच्या नाही, आज ते नवीन आलेत ते नाही
सरकारी आहे? मग पाणी येतं का याच्यातनं? कारण कधी येणार कधी?
माहित नाही, रात्रीच असते गेली.
<laughs> टोट्याच टोट्या आहेत हे बघा, सगळ्यांच्या सेपरेट सेपरेट.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आहेत,
आता नवीन जे लाईन आले ना त्या ह्या टोट्या आहेत सगळ्या.
बारा आहेत.
किती बारा आहेत ना?
हम्म. ती एक दोन तीन चार पाच. हे गुराब आली.
पाणी पाणी आलं की आम्हाला काही कमी नाही बा पाण्याची.
हा बघ ही तो गुराब गेली ती बघ गुरा.
<coughs> हे बघा अजून धुकं अजून गेलेलं नाही आहे. कोणाची गुर आहे ती? विक्की.
कोण चाललाय गुराकडं?
पण तू बाबा कोण बघ.
हे कुठे घेऊन चालला? खाली मल्यात. आता चरायला भरपूर आहे गुरांना, भरपूर म्हणजे भरपूरच आहे खालती. मळा वगैरे पूर्ण खाली असतोय. बाकी ह्या साईडला मोठा गाव मळा आहे, त्या साईडला कुळीत पावटे वगैरे आहेत ठोकलेले, तर त्या साईडला गुरं वगैरे जात नाहीत.
दुसरं बघ.
आणि इकडे हडपाच्या मळ्याकडे गुरं जातात, तिकडे काय शेती वगैरे नसते. आता सगळ्यांनी बंद केली ना तिकडे शेती, कोणाची शेती वगैरे नसते.
हम्म.
मस्त जरा सकाळ सकाळी लवकर उठला ना की भारी वाटते. ही गावची पोरं लवकर उठतात, अशी सवय आहे त्यांना. तू किती वाजता उठतोस रे?
सात वाजता.
सात वाजता.